पाहू चला, विठ्ठल बिरदेवाला पाहू चला, महिमा बाळू मामांचा लई थोर मामांचं दर्शन घेऊ चला. गावामध्ये राहण्यासाठी मानेव कोळीला, शामराव मामा आणि हौसा मामी माहिती हो सर्वाला. दोन बाळ दोन चिमण्या त्यांच्या पोटाला, अनिल राव होता अगदी मोठाच मित्र भला. समाज कार्यासाठी होता सगळ्यांच्या मोरच्या बाजूला. जवा जमतील बिरदेव चौकात मित्र, येईल आठवण तुझी पहिल्यांदा सर्वाला. पाहून मोह झाला तुझा स्वर्गातील त्या देवाला. सोन्यासारखा संसार सोडून मित्र गेला निघून स्वर्गाला. आई साई पिता शामराव रोज करतो या घराला. बाळाची त्या आठवण काढून येत पाणी बहिणींच्या डोळ्याला. भुजबळ गेलं पाठबळ गेलं चिंता वाटी पिंटू या दादाला. राम सोडून लक्ष्मण या कलियुगात एकटाच वनवासाला गेला. बहीण मनीषा ताई ती एक वेडी आशा तिच्या मनाला. येणार नाही बंधू परतून तरी वाट बघत बसल रक्षाबंधन भाऊ बिजला. बायको राजेश्री ताई बोलती विठ्ठल बिरदेवाला, त्या नवऱ्याचाच घाला देवा माझ्यावर का नाही आला. त्या नवऱ्याचाच घाला देवा माझ्यावर का नाही आला. दोन बाळ अनिल रावाच्या हैत पोटाला, आराध्यानी वेळ राजा रडती हुंबऱ्यावर बसून घराला. समजूत काढती घरदार त्या दोन बाळाला. बाबा ए पप्पा तुझा निघून गेलाय बाळू मामांच्या बकऱ्याला. बाळा बोलती आजी आजाला फोन लावा त्या पप्पाला. काय सांगायचं तुम्हाला बाळानू, नाही देवान नेलं यायच्या वाटेला पप्पाला. श्रद्धांजली वाहूया त्या अशा माझ्या जिगरी या याराला. पुन्हा ये जन्मून वडगावात हेच सांगणं विठ्ठल बिरदेवाला. नाव घेऊन मंगरायाचं थाप मारी तुझ्या ढोलाला.
सुंदरान मांडल देवा चरण वंदून जातो माझ्या मार्गाला, आम्ही सुटल्या जाग्याला. माझ्या या बघा माईला 350 या बघा पोरांच्या आई मग या बापानव संगतीला घेऊन, संगतीला घेऊन चालली बघा निघून गोटण्याच्या माळाला. विचार मनाचा केला 350 बाळांचा आई बापाला अक्का मायवाच्या घरवाल्याला सोडून झालाय तुझा बंधू बिराप्पा आमच्या पोरासनी म्हणल्यानंतर अक्का मायवा त्यावेळेला विचार मनाचा केला, लागली 350 पोरांच्या आईबाला बोलायला.
पळत धावत
चला म्हणली मी येतो तुमच्या संघ, का सोडत नाही बघा त्या ठिकाणाला. सर्व सारे घेऊन ती अक्का मायवा यात्रे बाबा ठिकाणाला
वाटचाल करीत निघून आली या घोटणाच्या माळाला.
तान्ह्या बिरदेवाजवळ निघून आली. त्यावेळेला बिरदेवाला लागली बोलायला, दादा बिराप्पा बंद कर तुझा खेळ, बास झाला आता यात्रे बाबा ठिकाणाला.
आणि चल म्हणले आपल्या घर वाड्याला त्या टाइमाला.
असं सांगून बंधू बिराप्पा करायला स्वतः चेंडू घेतला, 350 पोरांची सुटका घेतली, घेतल्याला चेंडू ठेवला अक्का मायवान वट्यात तान्ह्या बिरदेवाला त्यावेळेला त्या कडेवर घेऊन, कडेवर घेऊन चालली बघा निघून, चालली बघा निघून.
काकाला मारून त्या टाइमाला
आपल्या घर वाड्याला, आपल्या घर वाड्याला, वाड्याला.
येतो देवा. विचार मनाचा केला, बंधू वीराप्पाला कडेवर घेतला, निघून चालली घरवाड्याला. घरवाड्याला निघून आली त्यावेळेला
आल्यानंतर त्या टाइमाला
बंधू वीराप्पाला भरला तांब्या दिला. बंधू वीराप्पानं हातपाय धुतलं, चुळान चुळ भरली, निघून गेली घरवाड्याला त्या ठिकाणाला.
जाऊन अक्का मायवानं त्या टाइमाला
तान्या वीराप्पाला जेवाय वाढलं त्यावेळेला जेवून खाऊन ताना वीराप्पा अर्पतिरपती झाला या ते बाबा ठिकाणाला.
असणारा चेंडू खिडकी ठेवला त्या टाइमाला.
असणारा चंडू मायवानं खिडकीत ठेवला. ताना वीराप्पा जीवन खाऊन अर्पतिरपती झाला आणि इळाच्या इळाला गुजगुष्टी लागली होती भरवाय ते बोलाय त्यावेळेला.
घुस घुस बोलत बोलत अक्का मायवाला आणि तान्या बिरदेवाला त्या टाइमाला
इळाचा इळा निघून गेला. रामाच्या रातीला अक्का मायवानं स्वयंपाक केला, तान्या बिरदेवाला भरला तांब्या दिला. बिरदेवानं चुळानं चुळ भरली त्यावेळेला. अक्का मायवा आणि बिरदेव दोघ जण संघ बसून त्यावेळेला
जेवून खाऊन अर्प तिरपती झाली त्या टाइमाला.
त्या रामायाच्या रामायाच्या रात लाव अक्का माझ्या माई तान्या माझ्या देवाला. माझ्या या देवाला तान्या देवाला तिन्ही सांज या वेळेला जवळ घेऊन निद्रासैन झाली, निद्रासैन झाली रामायाची रात्र रात्रा गेली करमून. तिन्ही सांज वेळेला मायवानं बिरदेवाला जेवाय वाढला, आखून जेवली त्यावेळेला जेवून खाऊन अर्पतिरपती झाली त्या ठिकाणाला.
तान्या बिरदेवाला घेतला संगतीला आणि अक्का मायवान ताना बिरदेव निद्रासही झाला त्या टाइमाला.
निद्रासय झाले भैन मायवा रामाची रात्र लागली होती करमायला. रामाची रात्र करमून गेली निद्रासैन झालेल्या जाग्याला. सवळच्या पारेला पाटू पारेला तर रामायवा आणि तिच्या नेमाला उठली त्या ठिकाणाला.
उठून अक्का मायवानं त्या टाइमाला
अस्ती पाणी तावलं, तस्ती पाणी नेऊन हानी कट्ट्याला इसानलं आणि स्वतः हानी कट्ट्याला पाणी इसरून अक्का मायवानं डुईला माकान लावलं त्यावेळेला.
आंघोळ सवळं करून सर्व सर आटपलं त्या टाइमाला.
आणि अलंकार केला या केला, अलंकार केला या केला, एवढ्या मग वेळेला वेळेला एवढ्या मग टाइमाला विचार मनाचा केला, अक्का मायवानं अलंकार केला. एवढ्यात बंधू बिराप्पा उठला त्या ठिकाणाला.
बंधू बिरापा उठल्यानंतर या अक्का मायवानं त्या टायमाला
बंधू बिराप्पाला स्नान घातलं त्या वेळेला. स्नान घालून जेवण खाणं झाल्यानंतर स्वतः जेवण खा अक्का मायवानं स्वयंपाक तयार केला त्या वेळेला.
आणि या तान्या देवाला त्या टायमाला
ताना देव लागला बोलायला, अक्का मला त्रिकामटा पाहिजे करून द्यायला, मी निघून जाणार खेळा यात्रेबाई ठिकाणाला.
म्हणल्यानंतर या अक्का मायवानं त्या टायमाला
त्रिकामटा करून दिला त्या तान्या देवाला. तान्या देवानं त्रिकामटा घेतला हाताला, निघून गेला गावाला आणि गावंदरीच्या मधाला जाऊन त्या वेळेला
ताना देव काय लागला होता कराय त्या टायमाला.
आणि त्याची म्हण्या होता मारत या मारत पाकर होता मारत, म्हण्या होता मारत या मारत पाकर होता मारत. चिमण्या पाखरा मारत या जाग्याला, चिमण्या पाखरा मारत पाखरा होती मारत या मारत लागलं होत बघत. विचार मनाचा केला, बिरदेवानं त्रिकामता घेतला आणि गावंदरीला जाऊन चिमण्या पाखर लागला होता मारायला. चिमण्या पाखर लागली ती मरून पडाय त्या ठिकाणाला.
हा सर्व प्रकार गावकऱ्यांनी नेत्रानं पाहिला त्या टायमाला.
जाऊन सांगूया चला त्या अक्का मायवाला तिचा बंधू लागलाय चिमण्या पाखर मारायला, म्हणून करता गावाचं गाव निघून त्या वेळेला
निघून आला मायवाच्या वाड्याला, बोलत होता अक्का मायवाला त्या टायमाला.
हा अक्का सांगतो ऐक तुला, तुझा बंधू लागलाय चिमण्या पाखर मारायला. मायवानं हातातलं काम ठेवलं आणि निघून गेली बंधू बिराप्पा जवळ. तर त्या वेळेला
जाऊन लागली होती नेत्रानं पायाला त्या टायमाला.
आणि त्या तान्या माझ्या देवाला, तान्या माझ्या देवाला, तान्या माझ्या देवाला, तान्या माझ्या देवाला नेत्रान पाहिला व नेत्रान पाहिला, बोलायला लागली व सांगायला लागली. माझ्या बिरापा रे दादा माझ्या बिरापा, याड तुला लागल रे फुलं तुला लागल. अक्का मायवाला सांगितलं चिमण्या पाखर लागलाय मारायला, सराप लागला घ्यायला. मायवा निघून गेली बिरदेवाजवळ त्या वेळेला.
सर्व सारा नेत्राने प्रकार पाहिला त्या टायमाला.
अक्का मायवा बोलत होती तान्या देवाला.
अरे यार लागलं का खोळ लागलं दादा तुला, चिमणा पाकऱ्यांचा साप लई वाईट भंडी त्या वेळेला नको ती मारा यात्री बाबा ठिकाणाला.
म्हणल्यानंतर त्या टाइमाला
अक्का मायवानं बिरदेवाचा त्रिकामटा काढून घेतला, बिरदेवाला कडेवर घेतला आणि निघून आले आपल्या घरवाड्याला. त्या वेळेला
आल्यानंतर त्या टाइमाला
तान्या देवाला भरला तांब्या दिला, बिरदेवानं चोळा चोळ भरली, देवाला जेवाय वाढलं आणि यात्री बाबा जेवाय वाढल्यानंतर त्या वेळेला
काय केलं त्या अक्का मायवानं त्या टाइमाला
त्या देवया माझा बघा बिराप्पा बिराप्पा बोलायला बघा लागला, सांगायला बघा लागला लागला बघा माईला. या मी बी जाणार जाणार देव बिराप्पा लागला बोलायला. अक्का म्हणलं आता मी निघून जाणार पारद खेळाय त्या ठिकाणाला आणि पारद खेळण्यासाठी जाणार त्या वेळेला.
म्हणून ताना देव त्या टाइमाला
अक्का मायवाचा निरोप घेतला आणि निघून गेला पारद खेळायला. पहिल्याच वेळेला लागला होता वाघाची पारद खेळाय त्या ठिकाणाला.
वाघाची पारद खेळून झाली देवाची त्या टाइमाला.
वाघाची पारद खेळून झाली, देव निघून गेला अस्वलाची पारद करायला. अस्वलाची पारद खेळून झाली देवाची त्या वेळेला.
आणि देव निघून कुठं गेला त्या टाइमाला
काळवटाची पारद लागला खेळायला, काळविटाची पारद खेळून झाली त्या वेळेला. परत खेळत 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 देव निघून गेला हरणापूरच्या गोठण्याला आणि हरणाची पारद लागला होता खेळायला.
त्या हरणापूरच्या
त्या गोंडाला हरणापूरच्या गोंडाला, हरणापूरच्या गोंडाला. देवा माझा बिरापा, देवा माझा बिरापा, हरणाची पारद पारदया खेळायला, पारदया खेळून आला कुठं निघून कृष्णायाच्या काटाला, त्या कृष्णायाच्या काटाला.
विचार मनाचा केला देवा हरणापूरच्या गोंडाला हरणाची पारद खेळत खेळत निघून आला त्या कृष्णाच्या काठाला, काळ्या जंब्या डोहाला त्या वाळवंटीला त्या ठिकाणाला.
वाळवंटीला जाऊन तान्या देवानं त्या टायमाला
विचार मनाचा केला, हातातला त्रिकामटा देवाने रवला आणि हातातल्या त्रिकामट्याला यात्रे बाबा ठिकाणाला
अंगावरची कापड देवाने ठेवली त्या टायमाला.
अंगावरची कापड हातातल्या त्रिकामट्याला रवली आणि देवानं काळ्या जंब्या ढोवामध्ये त्या वेळेला आला काळ्या जंब्या ढोवाला, काळ्या जंब्या ढोवाला, काळ्या जंब्या ढोवाला, माझ्या देवाने, माझ्या माझ्या देवाने, बाबा मारली, उठे बाबा मारली, बाबा मारली, उठी बाबा मारली, गेला निघून गेला पाताळाच्या भवनाला, पाताळाच्या भवनाला गादरच्या बाईच्या वाट्याला. विचार देवानं मनाचा केला यात्रे बाबा ठिकाणाला काया जंब्या ढोला देवानं उडी मारल्याबरोबर त्या ठिकाणाला
देव निघून गेला त्या काळा जांभ्या ढोवाला आणि या पाताळ भुवनाला सात जणी बहिणींच्या वाड्याला
7 जण बहिणींच्या वाड्याला देवा निघून गेला. 7 जण बहिणींनी बघितलं, अतिशय आनंद झाला आणि देवाला भरला तांब्या दिला यात्रे बाबा ठिकाणाला.
आणि भले लागल्या होत्या बोलाय तान्या देवाला त्या टायमाला.
भरला तांब्या देवाला दिला त्या ठिकाणाला. देव चुळानं चूळ भरला, देवा आतल्या बाजूला निघून गेला यात्रे बाबा ठिकाणाला. सर्व बहिणींनी देवाचं दर्शन घेतलं आणि देवाला लागल्या होत्या बोलाई. देव बसला होता लाल्या फुल्याच्या प्रंगा होत्या वेळेला.
बहिणी लागल्या होत्या बोलायला, दादा कसं काय येणं केलंस म्हणलं आमच्या वाड्याला.
तान्या माझ्या देवाला, तान्या माझ्या बघा देवाला, बोलायला लागल्या बघा लागल्या. कसं येणं केलं यावं, कसं येणं बाबा केलं यावं.
विचार मनाचा केला, लाल्या पलंगा जागेवर बसून देव त्या गादीवर विश्रांती लागला घ्यायला. बनी लागल्या बोलायला, दादा कसं काय येणं केलंस त्या वेळेला?
म्हणल्यानंतर ताना बिराप्पा बोलत होता आपल्या या सात जणी बहिणीची त्या टायमाला.
लई गडबडीने अक्कानो, लई गडबडीने जाणार. भणी लागल्या बोलायला, राजा रातच्या रात राहा, सकाळी जा, स्वतः संधी सवळ करायचं, जेवण खावण दादा करतो तुला, संधी सवळ कर, सकाळी जा. त्यावेळी ताना बिराप्पा त्या ठिकाणाला
आणि काय केलं देवानं त्या टायमाला?
नाही अक्का राहून चालणार मला, लई गडबडीला आलोय, लई गडबडीने जाणार. त्यावेळी बंधू बिराप्पाला बहिणी लागल्या बोलायला, दादा आता जाणार नाही, परत केव्हा येणार त्या ठिकाणाला.
म्हणून त्या टायमाला
बहिणी बोलत असताना बिरदेवानं मनाचा विचार केला. बिरदेव त्या जायच्या बाईच्या वाड्यातून निघून त्या काळ्या झंब्या डोळाला त्या वेळेला
ताना देव लागला होता पळायला त्या टायमाला.
आणि त्या देवी लागला पवायला, देवी लागला पवायला, एवढ्या मग वेळेला, एवढ्या मग टायमाला, काळ्या जंब्या ढुवाला, या काळ्या जंब्या ढुवाला, तू घरच्या सुनाव माया घरच्या लेकीव. देव निघून आला काळ्या जंब्याला लढवा लागला होता पवायला. वरच्या बाजूला त्या काळ्या जंब्या ढुवाला
सासूघरच्या सुना मायाघरच्या लेकी आल्या होत्या पाण्याला त्या टायमाला.
पाणी लागल्या होत्या भरायला. बिरदेवावर नजर गेल्याबरोबर काही लागल्या होत्या एकमेकीला बोलाय त्या वेळेला.
अगं बायानु म्हणल्या, हा मायवाचा बंधू बिरदेव आहे या ठिकाणाला.
तवर एक जण लागली बोलायला, मायवाचा बंधू काही नाही, आपला बंधू काय दोन नाही यात्रेबाई ठिकाणाला.
आणि त्या लागल्या होत्या बोलाय त्या टायमाला.
अरे माझ्या म्हणली अंगठीच्या घडू सोन्याच्या अंगठी, म्हणली सोन्याच्या अंगठीतल्या घडू चल घरवाल्याला धुरभात वाढतो जेवाय तुला त्या वेळेला.
सासूघरच्या सुना मायाघरच्या लेकी म्हणत होत्या देवाला.
मामा बाळूमामासारखा देव जगात झाला नाही,
हा, आणि इथून पुढे सुद्धा होणार नाही.
कारण त्या बाळूमामानं कलियुगात अवतार घेतला.
आणि जगाचा उद्धार केला.
इतर देवासनी कोणी सुद्धा बघितलं नाही तरी देव मानतात, पण बाळूमामाला बघणारे अजून सुद्धा लोक काय जिवंत आहेत.
हो होय, आहेत आहेत.
त्यामुळे त्या बाळूमामाची महिमा कशी आहे माहितीये काय?
कसे आहे?
बाळू मामा, अहो बाळू मामा भगतांचा कैवारी हो, धन्य धन्य आत्मा पूर्ण गरी हो. बाळू मामा भगतांचा कैवारी हो, पावन झाली वडगाव नगरी हो. बाळू मामा भगतांचा कैवारी हो, पावन झाली वडगाव नगरी हो. बाळू मामा भगतांचा कैवारी हो, पावन झाली आत्मा पूर्ण नगरी हो.
देव बाळू मामा सतवाचा, देव बाळू मामा सतवाचा, करीतो सांभाळ भगतांचा. मामा सगळं देऊळ लॉकडाऊन मध्ये बंद होतं, पण बाळू मामाने सांगितलेलं बाळू धनगराची एकट्याची घंटा चालू होणार आणि मेंढरात एकादशीला प्रत्येक बघ्यावर गर्दी होती.
हा पण होय होय
त्या बघ्यात गेलेल्या एका तर माणसानं सांगावं बाळूमामाच्या मेंढरात गेलो आणि मला कोरोना झाला.
अजिबात होणार नाही असं.
त्यामुळे कसं आहे माहितीये काय, देव बाळू मामा सतवाचा, देव बाळू मामा सतवाचा, करीतो सांभाळ भगतांचा, करीतो सांभाळ भगतांचा. अहो आईची माया, आईची माया जशी का बाळावरी हो, धन्य धन्य आदमापूर नगरी हो, बाळू मामा भगतांचा कैवारी हो, पावन झाली वडगाव नगरी. बाळू मामा भगतांचा कैवारी हो, पावन झाली वडगाव नगरी हो, बाळू मामा भगतांचा कैवारी हो, पावन झाली आत्मा पूर्ण नगरी. बाळू मामांची कृपाई खरी, बाळू मामांची कृपाई खरी, माया त्याची गरीबावरी. अहो रंकाचा राव, रंकाचा राव करतो या लवकरी हो, धन्य धन्य आदमापूर नगरी हो, बाळू मामा भगतांचा कैवारी हो, पावन झाली आदमापूर नगरी हो.